हॅलो, नमस्कार, श्री गुरुदेव.
नमस्कार महाराज. नमस्कार महाराज. हो, मी अहमदनगरमधून बोलतोय, पारनेर.
बरं बरं, बोला.
मी काय झालं ते वाटलं मी एक महाराज आणले होते पाणी बघण्यासाठी कुठं पुण्यावरून. मी पुण्याला असतो जॉबला कंपनीत.
अच्छा.
हो, शेतामध्ये पाणी बघण्यासाठी आणलं होतं. तर तो त्यांनी सांगितलं, याच्या आधी घरच्यांना बऱ्याच जणांनी सांगितलं होतं. म्हटलं हे खरं असतं का नेमकं पाहावा.
काय काय खरं असतं?
ते आमच्या शेतात आहे ना लमनभाऊचं ठाणं आहे.
कोणाचं ठाण आहे?
लमन बॉस म्हणजे लमन बुवाचं देव आहे. आम्ही त्याला लमन बॉस लमन बुवा नाव आहे त्याचं, आम्ही लमन बुवा म्हणतो त्याला.
बरोबर.
हां, तर त्यांना पाणी बघण्यासाठी आणलं होतं.
हम्म.
ते इथं पुण्याचे कात्रजचे महाराज होते.
बरोबर.
तर त्यांनी आम्हाला सांगितलं इथं हे सोनं आहे वगैरे. मग आम्ही म्हटलं हे काय खरं नसेल म्हणून विचारावं म्हटलं तुम्हाला.
जमिनीमध्ये धन आहे असं त्यांनी तुम्हाला सांगितलं?
हो.
अच्छा अच्छा. मग
नाही, म्हणून तुम्हाला विचारलं हे खरं असतं का बुवा, असतं का खरं?
बघा, दोन तीन गोष्टी मी क्लिअर करून देतो तुम्हाला, ठीक आहे.
हो.
धन आहे नाही आहे हा नंतरचा भाग आला.
हां हां.
ठीक आहे. जमिनीत खरोखर धन असतं नाही असतं हा नंतरचा भाग आला. पण असं या मी माझ्या निदर्शनात मी आतापर्यंत बरेच लोक पाहिले, त्याच्यामध्ये सगळे लोक खोटंच बोलतात.
हो हो.
आलं याच्यामध्ये खोटं का बोलतात? तुमच्याकडून लुटमार करणे, तुमच्याकडून अफाट पैसे घालणे, पूजेच्या नावाने असंख्य पैसे घेणे आणि तुम्हाला सांगणे की यात धन आहे, यात धन आहे, तुम्ही धन काढून घ्या. तुम्ही काय म्हणणार, कोट्यावधीचं धन आहे, पाच सहा लाख रुपये गेले तर गेले, व्यक्ती असं म्हणतो ना.
हो. हो.
हा, पण त्या पूजेच्या आहार मग पूजा सुरू होते. मग पूजा सुरू असताना, पूजा करत असताना म्हणतात की धन धन सरकलं, धन दुसऱ्या साईडला चाललं गेलं, त्या जागेत नाही, आता त्यांनी जागा बदलली असं सांगितलं जातं. मग पुन्हा सांगितलं जातं की अजून पाच दहा लाख रुपये खर्च येईल, मोठी पूजा करावी लागली.
हो हो.
मग न कळत विविध प्रकारच्या गोष्टी मागणी ही केली जाते.
हो.
आलं तुमच्या लक्षामध्ये? ही द्या, नरबली द्या, पशुबली द्या, बोकड द्या, गाय द्या, बैल द्या वगैरे वगैरे.
हो.
जे जे पाप आपल्याकडून होऊ नाही होऊ नाही शकत म्हणून हे विविध प्रकारच्या गोष्टी आपल्याला सांगितल्या जातात.
हो.
आलं तुमच्या लक्षात?
हो हो.
अशा गोष्टी नसतात, शंभर टक्के नसतात. धन जमिनीमध्ये राहत नाही. जर आपल्या नशिबात धन आहे ते ऑटोमॅटिक आपल्याला मिळेल. आपल्या कामात, आपल्या मनगटीत जेवढी ताकद आहे आपण तेवढे पैसा कमायचा, तेच खरं धन आहे.
हो.
कारण बरेच लोक असे फसवतात समाजामध्ये. मी तुम्हाला फोन यासाठी करायला लावला की तुम्ही सावध राहणार.
हो, नाही ते तर आहेच.
आलं का लक्षात? तुम्ही सावध राहणार. तुम्ही साधे भोळे लोक आहेत, तुम्ही कंपनीत कामाला, आई वडील साधे भोळे. उद्या काही लोक घरी येतील आणि वेगळ्या तिकड्या गोष्टी सांगतील तुम्हाला आणि त्याच्यानंतर तुम्ही बल भूल सापाला बळी पडणार त्यांच्या.
हो.
असं आहे. म्हणून म्हटलं एक वेळा तुमच्याशी फोनवर बोलून घेऊ आणि सविस्तरपणे तुम्हाला सांगून देऊ की खरोखर काय असतं आयुष्य.
नाही ते बरं नाही ते बरं झालं ते, म्हणजे मी ते डाऊट होता. मी तुम्हाला इन्स इन्स्टावर बरंच बऱ्याच दिवसापासून फॉलो करतो इन्स्टावर तुम्हाला.
या गोष्टी होत नाही. धन हम्म.
म्हटलं एकदा तुम्हाला विचारावं.
नाही नाही, फार चांगला निर्णय विचार वगैरे घेतला तुम्ही दादा. या गोष्टी नसतात आणि या भानगडीत पडायचं पण नाही माणसाने.
हो. हो हो चालतं.
काय वाटलं अनुभव वगैरे काही पण वाटलं विचारायचं तर विचारून घ्यायचं, काही अडचण नाही. मी तुमच्या लोकांसाठीच बसलोय
हो हो चालेल.
महाराजांचा सेवे करून.
हो.
चालतंय. श्री गुरुदेव दत्त.
हो.